दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 25 june 2025 सकाळची स्थिती. दौंडची आवक जी आहे ती आता पुन्हा वाढत चाललेली आहे. भीमा खोरे, घाटमाथा परिसर आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात काही ठिकाणी पावसाची नोंद आहे. याचबरोबर इंद्रायणीमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी हे उजनीकडे येत आहे. त्यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक 26,874 क्युसेक इतकी झालेली आहे. जो काल विसर्ग 12,000 क्युसेक इतका होता, मात्र तो रात्रीतनं म्हणजे आज सकाळपर्यंत 14,000 वाढला आणि 26,874 क्युसेक इतका झालेला आहे. धरण 70.43% इतकं उपयुक्त पाणी पातळीत भरलेलं आहे. धरणातनं सध्या 51,600 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. 50,000 क्युसेक सांडव्यातनं आणि 1,600 क्युसेक वीज निर्मिती करता. यासह मुख्य कालव्यामध्ये 800 आणि भीमा सीना जोड कालव्यात 900 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरणातला एकूण पाणीसाठा 101.39 TMC यातलं उपयुक्त पाणी 37.73 TMC आहे. आज पावसाची नोंद नाही आहे. दुसरीकडं निरा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं वीर धरणामधनं सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेलं आहे. 29,297 क्युसेकनं पाणी हे वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. त्यामुळे नीरा नदीची पाणी पातळी वाढणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यात सुद्धा भीमा नदीची पाणी पातळी नरसिंहपूरच्या पुढे सोलापूर जिल्ह्यात वाढणार आहे. सध्या नरसिंहपूर येथे भीमा नदीची पाणी पातळी म्हणजे विसर्ग जो आहे तो जवळपास 60,000 क्युसेक इतका मिळतो आहे उजनी आणि वीरच्या पाण्यामुळं. आणि पंढरपूरमध्ये भीमा 40,000 क्युसेकनं वाहत होती. आता पंढरपूरला सुद्धा पाण्याची पातळी हळूहळू वाढण्यास सुरुवात होणार आहे. वीर धरण 78% भरलेलं आहे आणि त्यामुळे पूर नियंत्रणाकरता पुढची स्थिती पाहून आत्तापासून तिथनं पाणी सोडलं जात आहे. भाटघर धरण जे आहे ते 31.43% भरलं आहे. दिरा देवघर 29.32, गुंजवणी प्रकल्प 54% भरलेला आहे. आणि या चार धरणांमध्ये 20.13 TMC पाणीसाठा, 41.66% निरा खोऱ्यामध्ये पाणी आता साठलेलं आहे. आज भाटघर धरणावर 28 मिलीमीटर, देवघरवर 43 मिलीमीटर तर गुंजवणी प्रकल्पावर 82 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान पंढरपूरमध्ये भीमा ही आता हळूहळू तिची पाणी पातळी वाढते आहे, त्यामुळे नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सध्या अनेक धरणांवर हा पाऊस सुरूच आहे आणि आगामी 4-5 दिवस हा पाऊस असाच राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे.